नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सात डिसेंबरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला किती अर्ज संख्या आलेली काय नाही या ठिकाणी पाहणार आहोत. तर संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत या ठिकाणी अर्ज संख्या किती आली आहे, वेळ तारीख या ठिकाणी विथ प्रूफ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी तरी सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ काय काय विद्यार्थी असे आहेत की पाहतात, पण या ठिकाणी जर तुम्ही एक सबस्क्राईब जर चॅनल करून गेला तर या ठिकाणी काय तुमचा कोटी दोन कोटीचा असं काय शेअर मार्केट नाही की तुमचा ढासळणार आहे किंवा तुमचा असं काय लॉस नाही होणार. या ठिकाणी काय तुम्ही फक्त बघतात दोन दोन तीन तीन हजारापर्यंत या ठिकाणी काही व्ह्यूज बघतो मी या ठिकाणी चॅनलला, पण या ठिकाणी सबस्क्राईब सबस्क्राईब फक्त बघतात, फक्त सबस्क्राईब करायला त्यांना व्हिडिओ पूर्ण बघायसाठी त्यांना वेळ आहे, पण सबस्क्राईब करायला त्यांना या ठिकाणी एवढा वेळ नाही. त्यामुळे सबस्क्राईब कुणी नवीन असेल तर या ठिकाणी बघत असाल तर या ठिकाणी प्लीज सबस्क्राईब करून या ठिकाणी चॅनल आपल्याला सपोर्ट करा. तर बघा, योग्य आणि ऑथेंटिक आणि अचूक योग्य माहिती आपण या ठिकाणी देतो चॅनलला. जे जर चुकीची माहिती देतात करतात नुसते वाचून दाखवतात पीडीएफ, तर त्यांना चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून पुढे जाता. पण या ठिकाणी आपण अचूक माहिती देतो, पण या ठिकाणी काही विद्यार्थी नुसतंच पाहतात, पण या ठिकाणी काय माहिती देत नाही त्या ठिकाणी. बा तर ज्याचा त्याचा पर्सनल विषय तो, पण जे नवीन असेल तर या ठिकाणी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. तर चला या ठिकाणी बघू आज आपण अर्जसंख्या. बा या ठिकाणी सव्वीस हजार आठशे तेरा, किती सव्वीस हजार किती दोन लाख, बा या ठिकाणी दोन लाख अडुसष्ट हजार आठशे तेरा किती दिलेत, दोन लाख अडुसष्ट हजार आठशे तेरा. या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात आले असेल कशाचं आहे. बघा टायमिंग बघू शकता या ठिकाणी दुपारच कधीचा बघा, बघा दोन वाजून चौतीस मिनिटाच्या ठिकाणी टायमिंग आहे. बघा किती दोन वाजून चौतीस मिनिटाच्या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस एवढं टायमिंग आहे, लक्षात घ्या दुपारचं आजचं. नेक्स्ट बघू शकता किती दोन लाख अडुसष्ट हजार आठशे तेरा एवढा आहे. आणि या ठिकाणी बघा एक किती दिले दोन लाख पंधरा हजार, दोन लाख पंधरा हजार म्हणजे एवढे काय मुलांचं आहे, लक्षात घ्या. मुलांचं या ठिकाणी अर्जसंख्या आहे. कुठं बघा ठिकाणी सीपी मुंबई कॉन्स्टेबल बघू शकता, सीपी मुंबई कॉन्स्टेबल भरमसाठ असं पावणे म्हणजे तीन लाखापर्यंत जवळपास आसपास या ठिकाणी अर्जसंख्या चाललेली आहे, लक्षात घ्या. ठिकाणी बघू शकता तुम्ही कधीचा टाइम बघा दोन पस्तीस टायमिंग सुद्धा बघू शकता, दोन पस्तीस या ठिकाणी किती बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी टायमिंग आहे. नेक्स्ट बघा या ठिकाणी वीस हजार एकशे पंचवीस, किती वीस हजार एकशे पंचवीस एवढं टोकन नंबर आहे तुमचा. ते बघू शकता दोन अजून पंचेचाळीस मिनिटाच्या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस एवढं काय तुमचा टोकन नंबर या ठिकाणी पाहायला मिळेल तुम्हाला. वा लेटेस्ट आपले सहा वाजेपर्यंत पूर्ण असणार आहे, लक्षात घ्या या ठिकाणी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, पॉज करू नका, अजून पुढे माहिती येणार आहे. बघा बारा सात दोन अजून पंचेचाळीस मिनिटाला या ठिकाणी आली. कोणत्या जिल्ह्याचा बघू शकता या ठिकाणी तुम्ही बा या ठिकाणी सीपी मीरा भाईंदर, बघा सीपी मीरा भाईंदर कॉन्स्टेबलचा आहे, लक्षात घ्या. कॉन्स्टेबलच्या या ठिकाणी आले किती सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी एवढं मुलांचा संख्या आलेली आहे. वीस हजार एकशे पंचवीस एवढं काय आलं या ठिकाणी तुमचं टोटली फॉर्म आले मीरा भाईंदर या ठिकाणी. बरेच विद्यार्थी या ठिकाणी <coughs> दुसरीकडे चेंज करून पुणे मुंबईलाच बऱ्यापैकी लोकसंख्या चाललेली लक्षात घ्या. बाय किती दोन वाजून शेहेचाळीस मिनिटाचं या ठिकाणी बघू शकता, दोन वाजून शेहेचाळीस मिनिटाचं बारा सात दोन हजार पंचवीस. नेक्स्ट बाय ठिकाणी सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस. किती? सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस एवढ्या टोकन नंबर आहे. टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी बघा, तीन वाजून अडतीस मिनिटाला, तीन वाजून अडतीस मिनिटाला या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस एवढं काय संख्या आहे. नेक्स्ट बघा ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी एस आर पी एफ गौंड पाच बघा, गट क्रमांक पाच ला या ठिकाणी बघू शकता सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस आणि सव्वीस टोकन आणि नंबर किती सेमच आहे लक्षात घ्या. काय दोन्ही सेमच आहेत. या ठिकाणी डेट टाइम सुद्धा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, टाइम किती तीन वाजून अडतीस मिनिटाला या ठिकाणी किती बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी तीन वाजून अडतीस मिनिटाला या ठिकाणी काय फॉर्म भरला गेलेला लक्षात घ्या. पुढे या ठिकाणी सात हजार सातशे एक्केचाळीस, सात हजार सातशे एक्केचाळीस एवढं काय ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे टोकन नंबर. बरेच विद्यार्थ्याचा या ठिकाणी प्रश्न सुद्धा असेल की या ठिकाणी फक्त तुम्ही पेमेंट झाले दाखवता, पण काही विद्यार्थी असेल की पेमेंटचे चार्जेस असल्यामुळे ते म्हणतात की आमच्या आम्ही स्वतः पेमेंट करतो, त्या ठिकाणी ते पेमेंट करत नाहीत असं. या सुद्धा एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, कारण तुम्ही म्हणणार स्क्रीनशॉटच दाखवता, फक्त एवढंच दाखवताय, फक्त पेमेंट झालेलं दाखवत नाही. काही विद्यार्थी असे आहेत की ते त्या ठिकाणी काय करतात, पेमेंट करत नाहीत लक्षात घ्या, कारण पेमेंट सुद्धा चार्जेस त्यांच्यावर आकारले जातात, कारण तेवढे फक्त फॉर्म भरण्याचा फक्त काही जणांना प्रॉब्लेम येतो, तेवढे करून फक्त पेमेंट स्वतः करतात, स्वतः करतो असं म्हणतात विद्यार्थी. बाय ठिकाणी तीन वाजून बावन्न मिनिटं बघ, म्हणजे जवळपास चार वाजताचा फॉर्म आहे बघू शकता या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस, सात हजार एक्केचाळीस कशाला आला बघा ठिकाणी बघा. बँड्समन बघू शकता सीपी पुणे पुणे सिटी या ठिकाणी बँड्समनला या ठिकाणी आले किती सहा हजार एकोणनव्वद एवढे आले, सात हजार सातशे एक्केचाळीस काय अर्ज संख्या आलेली आहे. हे सुद्धा कितीचा टाइम बघा तीन वाजून त्रेपन्न मिनिटाला या ठिकाणी आहे बारा सात दोन हजार पंचवीस. नेक्स्ट बाय ठिकाणी बा एक लाख एकोणीस हजार किती दिले, एक लाख एकोणीस हजार, एक लाख एकोणीस हजार तीनशे तीन एवढं काय ठिकाणी टोकन नंबर आहे. कशाचा आहे बघा या ठिकाणी टाइम बघू शकता चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं, किती चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीस एवढ्या ठिकाणी टाइम टेबल योग्य आहे लक्षात घ्या. पुढे बघू शकता या ठिकाणी बघा कसं आहे मुंबई प्रिसिजनचा लक्षात घ्या. काय मुंबई प्रिसिजन मुंबई कारागरच्या ठिकाणी नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी एवढं काय तुमचं काय आलेलं आहे नव्वद हजार किती आले नव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी, नव्वद हजार सातशे एक्क्याऐंशी एवढे काय मुलांचा अर्ज आले. ठीक आहे बघा एक लाख एकोणीस हजार तीनशे तीन, एक लाख एकोणीस हजार तीनशे तीन एवढं काय ठिकाणी आलेले मुंबईला आले. तुमचं थोडं झूम करून दाखवतो बघा ठिकाणी बघू शकता टाइम सुद्धा बघा ठिकाणी चार वाजून एकोणपन्नास किती चार वाजून नऊ मिनिटाला ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. नेक्स्ट चार हजार दोनशे दोन किती चार हजार दोनशे दोन एवढे काही अर्ज संख्या आलेली आहे. टोकन नंबर आहे, हा टोकन नंबर आहे. टाइम सुद्धा बघा या ठिकाणी टोकन बघा चार वाजून तेहतीस मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे तुमच्या, म्हणजे हा टोकन नंबर आहे. पुढे अर्ज संख्या बघा कुठला आहे, कुठल्या जिल्ह्यासाठी आलेला आहे बघा ठिकाणी किती आले तीन हजार दोनशे चव्वेचाळीस या ठिकाणी किती आले चार हजार दोनशे एवढे काय आले तुमचा अर्ज संख्या आले. कसं सीपी कॉन्स्टेबल सी बा कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल सांगली कॉन्स्टेबलसाठी या ठिकाणी तीन हजार दोनशे चव्वेचाळीस एवढं काही मुलांची अर्ज संख्या आलेली, मुलींची फारच या ठिकाणी अर्ज संख्या सुद्धा कमी आले, हजारभर अर्ज या ठिकाणी काय मुलींचे आलेत बा चार हजार दोनशे दोन या ठिकाणी आले. टाइम सुद्धा बघू शकता चार वाजून तेहतीस मिनिटं आले ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस.
नेक्स्ट बघा या ठिकाणी छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस. किती? छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस एवढं काय ठिकाणी टोकन नंबर आलेला आहे. कोणत्या जिल्ह्याचा बघू शकता ठिकाणी पाच वाजून चार मिनिटाचा लक्षात घ्या. किती? छत्तीस हजार एकशे किती पाच वाजून चार मिनिटाचं टाइम टेबल सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बरं, टोकन नंबर आज डेट टाइम याची सुद्धा बघा किती पाच वाजून चार मिनिटाला या ठिकाणी आलेला आहे. कुठं भरलेलं बघा सीपी नवी मुंबई बघा ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगचं काय पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हिंगचं बघू शकता. सीपी नवी मुंबईला किती आले? तीस हजार तीनशे पंचवीस तीस हजार तीनशे पंचवीस एवढे काय आले अर्जसंख्या आलेत आणि टोकन नंबर छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस एवढं आले. हे सुद्धा या ठिकाणी मुलांचे आहेत फॉर्म बघा. एकशे किती एकोणीस हजार किती एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एवढे अर्ज संख्या आलेली आहे. <coughs> म्हणजे टोकन नंबर आहे किती आले पाच वाजून चौदा मिनिटाला. किती पाच वाजून चौदा मिनिटाला या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस एवढे काय ठिकाणी आलेले तुमचं टोकन नंबर आलेला आहे या ठिकाणी. पुढे बघा कसं एस आर पी बघा या ठिकाणी काय दिले पुणे काय दिलेले आहे पुणेच्या ठिकाणी आलेले <coughs> बघा गट क्रमांक एक पुणे या ठिकाणी बघा तुम्ही एकोणीस हजार सहाशे त्रेपन्न एवढ्या अर्ज संख्या ठिकाणी आलेले आणि एकोणीस हजारचं काय टोकन नंबर ठिकाणी सेमच आहे. टाइम सुद्धा बघा या ठिकाणी पाच वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी टाइम बघू शकता तुम्ही पाच वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी काय बारा सात दोन हजार पंचवीस अर्ज आलेला आहे. नेक्स्ट बघा टोकन नंबर बघू शकता या ठिकाणी टोकन नंबर किती सात हजार आठशे सात किती सात हजार आठशे सात एवढा काय टोकन नंबर आलेला. त्याचा टाइम सुद्धा बघू शकता तुम्ही या ठिकाणी पाच वाजून बावीस मिनिटाला किती पाच वाजून बावीस मिनिटाला या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. लक्षात बारा सात दोन हजार पंचवीस एवढ्या अर्ज संख्या आलेली आहे. हा सुद्धा टाइम बघू शकता. नेक्स्ट पाच वाजून बावीस मिनिटाला आहे किती सहा हजार एकशे चाळीस सहा हजार एकशे चाळीस एवढे काय मुलांची अर्ज संख्या आले. कुठं आलेत बघा या ठिकाणी तर पोलीस बँड्समन कुठं आलेत पोलीस बँड्समन बघू शकता तुम्ही पुणे बँड्समन पोलीस बँड्समन म्हणजे पुणे सिटीला या ठिकाणी आले किती सहा हजार एकशे चाळीस एवढे अर्ज संख्या आलेले आहेत आणि सात हजार आठशे सात एवढे काय ठिकाणी आले तुमचं <coughs> टोकन नंबर आले. नेक्स्ट बघा अठ्ठावन्न हजार किती आले अठ्ठावन्न हजार एकतीस अठ्ठावन्न हजार एकतीस एवढे काय ठिकाणी अर्ज टोकन नंबर आले. या तुमचा टोकन नंबर आला लक्षात घ्या. इथे बघू शकता छप्पन किती पाच वाजून छत्तीस मिनिटाला या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी डेट सुद्धा बघा तुम्ही आजचं डेटचं या ठिकाणी आहे. आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून सपोर्ट करण्याच्या ठिकाणी चॅनल आपल्या प्रयत्न करा, कारण एवढी अचूक मेहनत घेऊन आपण एवढी चॅनल या ठिकाणी काय करतो माहिती देतो. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर एवढं तुमचा लॉस होणार नाही लक्षात घ्या ठिकाणी, कारण चॅनलला सपोर्ट मिळेल लक्षात घ्या. बघा प्रेसिजन बघा या ठिकाणी कुठलं दिलं नाशिक प्रेसिजन बघू शकता या ठिकाणी किती दिले तुमच्या ठिकाणी चार हजार किती दिले बघा त्रेचाळीस हजार किती दिले त्रेचाळीस हजार त्रेचाळीस हजार आठशे अडुसष्ट एवढं काय आले त्रेचाळीस हजार आठशे अडुसष्ट एवढं काय ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. पुढे बघू शकता अठ्ठावन्न हजार किती अठ्ठावन्न हजार तीनशे एकतीस एवढं काय ठिकाणी तुमचं आलेलं अर्ज संख्या आलेली ठिकाणी हे टोकन नंबर अठ्ठावन्न हजार टोकन नंबर आणि त्रेचाळीस हजार आठशे अडुसष्ट एवढं मुलांचा अर्ज संख्या आलेली आहे. टाइम सुद्धा बघू शकता ठिकाणी तुम्ही बघा पाच वाजून छत्तीस मिनिट किती पाच वाजून छत्तीस मिनिटाला या ठिकाणी काय तुमची अर्ज संख्या आलेली आहे.
बरं, तर बघा या ठिकाणी जेवढे आपल्याला साडेपाच पर्यंत या ठिकाणी माहिती होती, जे म्हणजे जवळपास तुमच्या सहा वाजेपर्यंत या ठिकाणी जेवढी माहिती होती तेवढ्या या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात घ्या या ठिकाणी. तरी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला खरंच सबस्क्राईब करून या ठिकाणी आपल्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. दोन दोन तीन तीन हजार व्ह्यूज जातात, पण या ठिकाणी सबस्क्राईब करून कोणी पुढे जात नाही. प्लीज सबस्क्राईब करून या ठिकाणी चॅनलला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या. अशा प्रकारचे जीएस सुद्धा, करंटचे लेक्चर सुद्धा आपण एवढंच नाही, फक्त जीएस करंट लेक्चर, तुमचे शब्दार्थ सुद्धा, शब्दसंग्रह, मराठी लेक्चर सुद्धा लवकरच आपण चॅनलला बऱ्यापैकी ऍड केले, ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. लक्षात घ्या, क्वालिटी बघा तुम्ही, नंतर सबस्क्राईब करा. Thank you.